नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये आपण स्टिकच्या साहाय्याने एक तराजू तयार केलेली आहे आणि या तराजूचे पारडे जर आपण व्यवस्थित निरीक्षण करून पाहिलं तर एक पारडं खाली आणि एक पारडं वर आहे बघा. तर आजच्या बुद्धीच्या खेळामध्ये आपल्याला हे जे खालीवर झालेले पारडे आहेत ते समान करायचे आहेत, म्हणजे सारखे करायचे आहेत. म्हणजे दोन्ही मापं आपल्याला काय करायचे तर सारखे करायचे आहेत. आणि हा खेळ खेळत असताना आपल्याला एक अट पाळायची आहे. ती अट अशी असणार आहे की यामधल्या केवळ पाच काड्या आपल्याला हलवून दुसऱ्या ठिकाणी ठेवायच्यात, म्हणजे पाच काड्यांची जागा बदलायची. तर लक्षात आलं सर्वांच्या मग?
हो.
तर बघा, आपल्या वर्गातील विद्यार्थी इथं हा खेळ खेळण्यासाठी उत्सुकतेने सर्वजण रांगेमध्ये उभा आहेत. तर बघू आता यांच्यापैकी कोण हे पारडे सारखे करून दाखवतंय. तर सर्वात आधी प्रयत्न करणारे बघा अश्विनी. तर चल बरं अश्विनी, केवळ पाच काड्या तुला उचलायच्यात आणि या तराजूचे दोन्ही पारडे समान करून दाखवायचेत. केवळ पाचच काड्या बरं का. अश्विनीने दोन काड्या हलवल्या सुद्धा, पाच काड्यांची जागा बदलायची. तीन काड्या हलवल्या, चार काड्या हलवल्या आणि पाचवी काडी हलवली. पण पारडं इथं समान झालं नाही. वरची जर काडी बघितली तुम्ही तर ती तिरकी काडी आहे, कारण या दोन ज्या काड्या आहेत त्या अशा तिरक्या गेलेल्या आहेत, त्यामुळे एक काडी हलवून तिथं जमणार नाही. एक सरळ होती पण दुसरी सरळ होणार नाही ना अश्विनी. तर काही हरकत नाही, छान प्रयत्न होता अश्विनीचा. अश्विनी पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी अक्षरा. तर अक्षरा बघू आता ही तराजू सरळ करण्यासाठी किंवा हे दोन्ही पारडे समान करण्यासाठी कोणत्या काड्या उचलते आणि कुठे ठेवते. तर तर अक्षराने बघा एक काडी सरकिवली, दुसरी काडीसुद्धा सरकवली. केवळ पाच काड्या आपल्याला सरकवायच्या ना. तिसरीसुद्धा सरकवली बघा. आता दोन काड्या अक्षराकडे शिल्लक राहिल्यात, तर त्या कोणत्या दोन काड्या घेते आपण बघू. आता केवळ दोन काड्या सरकवायच्या बाकी राहिल्यात. चौथी काडीसुद्धा अक्षराने सरकवली आणि पाचवी काडीसुद्धा सरकवली. पण झाले का पूर्ण अक्षरा?
नाही.
पूर्ण झालं नाही. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. यानंतरची बघा आता पुढची विद्यार्थिनी अक्षरा. तर अक्षरा बघू आता आपण कशा प्रकारे प्रयत्न करते आणि हे दोन पारडे सारखे करून दाखवते. केवळ पाच काड्या उचलायच्यात आणि हे दोन पारडे सारखे करायचेत. अक्षराने दोन काड्या बदलल्यात सुद्धा. बरं, तिसरी काडीसुद्धा बदलली. आता केवळ दोन काड्या राहिल्यात.
चौथी पण बदलली. आता केवळ एकच काडी अक्षरा शिल्लक राहिली आहे. झालेत का पारडे सारखे?
नाही.
पारडे सारखे झाले नाही. एक काडी खाली तशीच राहिली पारडेची, आहे का नाही? तर काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी रचना करून ठेव बरं अक्षरा. यानंतरची विद्यार्थिनी आहे लक्ष्मी. तर बघू आता लक्ष्मी काय करते तराजूचे पारडे सरळ करण्यासाठी. लक्ष्मीने एक काडी हलवली, दुसरी सुद्धा हलवली आणि तिसरी सुद्धा हलवली. बघा आता केवळ दोन काड्या लक्ष्मी तुला काय करायच्या आता हलवायच्यात, म्हणजे त्यांची जागा बदलायची आहे. तर लक्ष्मीने सुद्धा तेच केलं जे अक्षराने केलं होतं. जमतंय का लक्ष्मी? हां, जमत नाही, काय हरकत नाही. लक्ष्मीचा सुद्धा छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी रचना करून ठेव. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे दुर्गा. तर दुर्गा बघू आपण आता कशा प्रकारे या काड्या हलवून समान पारडे तयार करते. बघा दुर्गा थोडासा वेगळा प्रयत्न करायला लागली. दुर्गाने तीन काड्या हलवल्यात, चौथी पण हलवली आणि पाचवी पण हलवली. पण आता हे पारडे समान झालेत, पण आकृती पाहिल्यासारखी झाली नाही दुर्गा. तर बघा दुर्गाने थोडासा वेगळा विचार केलाय, खूप छान विचार केला दुर्गाने, काही हरकत नाही. पहिल्यासारखी रचना करून ठेव. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आता राजनंदिनी. तर राजनंदिनी बघू आपण कशा प्रकारे हे पारडे सरळ करण्याचा प्रयत्न करते. केवळ पाच काड्या हलवायच्यात राजनंदिनी आणि हे पारडे सरळ करून दाखवायचे. बघा ती काडी जर खाली सरळ केली राजनंदिनी तर खालच्या इकडचं पारडं मोडत आहे ना. हां, काय हरकत नाही, कर. हां बघा राजनंदिनी दोन तीन चार सहा काड्या हलवल्या राजनंदिनी, वरच्या तीन आणि पुन्हा खालच्या तीन. तर काय हरकत नाही, राजनंदिनीचा सुद्धा छान प्रयत्न होता. आणि पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव बरं राजनंदिनी. आता पुढची विद्यार्थिनी आहे स्नेहल. आता स्नेहल बघू कशा प्रकारे हे दोन पारडे सारखे करते. तर स्नेहलनी बघा एक काडी हलवली. बघा स्नेहलने थोडासा वेगळा प्रयत्न केला, असा विचार कुणीही नव्हता केला, तो स्नेहलनी केला. बघा दुसरी पण काडी स्नेहलने हलवली, तिसरी सुद्धा हलवली, चौथी पण हलवली. आता एक काडी हलवायची, आता कोणती हलवते बघू आपण.
तराजू झाली का तयारी स्नेहल?
नाही.
हा, नाही झाली. बघा स्नेहलने वेगळीच काहीतरी आकृती तयार केली. आपल्याला काय करायची होती? तराजू तयार करायची होती. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव बरं आता स्नेहल. तर बघा आता यानंतर पुढचा विद्यार्थी आहे राम. तर राम बघू आता आपण काय करतोय. हे तराजूचे पारडे आपल्याला सारखे करायचे आहेत. केवळ पाच काड्या हलवायच्या, दुसऱ्या ठिकाणी ठेवायच्यात. रामने एक काडी सरकवली, दुसरी सुद्धा सरकविली, तिसरी सुद्धा सरकवली, चौथी सुद्धा सरकवली आणि पाचवी सुद्धा सरकवली. पण पारडे समान झाले झाले का रामा?
नाही.
पारडे समान झाले नाही. काय हरकत नाही, छान प्रयत्न होता रामाचा सुद्धा. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव बरं रामा. तर बघा आता यानंतरचा विद्यार्थी आहे सोमेश्वर. तर सोमेश्वर बघू आपण आता काय करतोय. सोमेश्वर कर बरं प्रयत्न, चल. केवळ पाच काड्या हलवायच्यात आणि दोन समान पारडे तयार करायचे. सोमेश्वरने तीन काड्या सोबतच हलवल्या, चौथी सुद्धा हलवली आणि पाचवी सुद्धा हलवली. मात्र एक काडीवर तशीच शिल्लक राहिली. तर छान प्रयत्न होता सोमेश्वरचा सुद्धा, काही हरकत नाही. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव बरं सोमेश्वर. यानंतर बघा आता पुढचा विद्यार्थी आस्तिक. तर आस्तिक बघू आता आपण काय करतोय. आस्तिक केवळ पाच काड्या तुला हलवायच्यात. आस्तिकनं दोन काड्या हलवल्यात आणि बाकीच्या तीन काड्या डिस्टर्ब केल्यात, तर काही हरकत नाही. किती हलवल्यास आस्तिक तू?
सहा.
किती झाल्यात? हा सहा.
सहा.
आपल्याला पाचच हलवायच्यात. बरं, काही हरकत नाही, चल जाऊ दे. हां, पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. यानंतर बघा आता पुढचा विद्यार्थी आहे पवन. तर पवन बघू आता काय करतोय. शेवटचा विद्यार्थी आहे. हे कोडं पूर्ण करतोय किंवा नाही आता आपलं याकडे लक्ष आहे सर्वांचं. बघा तर पाच काड्या तुला हलवायच्यात फक्त पवन. पवननं एक काडी हलवली. बघा पवन थोडंसं वेगळं करण्याचा प्रयत्न करतोय, कदाचित पवनला उत्तर येऊ शकतंय. पवननं दुसरी सुद्धा काडी हलवली. बरं, काही हरकत नाही. हां, तिसरी सुद्धा काडी पवननं हलवली आहे. आता पवनकडे केवळ दोन काड्या शिल्लक राहिल्यात. तर बघू आता आपण पवन त्या दोन काड्या कोणत्या हलवतोय आणि कुठे ठेवतोय.
पवननं बघा आता चौथीसुद्धा काडी उचलून ठेवलेली आहे. आता एकच काडी शिल्लक राहिली पवनकडं. बघू आता आपण ती कोणती काडी पवन ठेवतोय. तर खूप विचार करतोय पवन. आणि पाचवी काडीसुद्धा पवननं ठेवली आहे. पवन, तराजू तयार झाली का रे ही? तराजू तयार झाली नाही. पारडं समांतर नाही झाले, पण तराजूसुद्धा तयार झाली नाही. पण काय हरकत नाही, पवननं थोडासा वेगळा विचार केला. छान प्रयत्न होता पवन. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. तर मंडळी बघा, वर्गातील सर्व विद्यार्थ्यांनी एक एक प्रयत्न करून पाहिलेले, तर मात्र या तराजूचं पारडं कुणालाही सरळ करता आलेलं नाही किंवा हे पारडे कुणालाही समान करता आले नाही. तर अजून कुणाला करायची इच्छा आहे का? बघा, सर्वांना एक संधी आहे पुन्हा. तुमच्यापैकी कुणी इच्छुक आहे का? बघा, मुलीमध्ये नाही, मुलामध्ये बघू आपण, मुलामध्ये सुद्धा कोणी नाही. तर काही हरकत नाही, आता मी हे पारडे तुम्हाला समान करून दाखवणार आहे बघा. तर मंडळी बघा, या आकृतीमध्ये केवळ पाच काड्या उचलून मी दुसऱ्या ठिकाणी ठेवणार आहे आणि हे पारडे समान करून दाखवणार आहे बघा. तर बघा, पहिली काडी मी उचलणार आहे ही इथली आणि इथं अशी ठेवणार आहे. त्यानंतर बघा, दुसरी काडी मी इथं उचला उचलून अशी ठेवणार आहे. तिसरी काडी ही आहे माझी, चौथी काडी ही आहे आणि पाचवी काडी ही आहे बघा. तर अशा प्रकारे या तराजूचे दोन समान पारडे झालेले आहेत किंवा दोन्ही पारडे काय झाले तर तुम्हाला समान मापाचे इथं दिसत आहेत. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.